तर इथं दीदीचा मस्त असा मेकअप झालाय. तर पूजेचा आज लास्ट डे आणि आता चालू पूजेला सुरुवात केली आणि सगळे पूजेला बसलेले तुम्ही बघू शकता. म्हणजे आज आम्ही नाही, माईने मी बसलो नाही, बाकी सगळे बसले.
मित्राय नमः, जमदग्नये नमः, वसिष्ठाय नमः, अत्राय नमः, ओम अरुंधते नमः.
तर
मन मम गृहमध्ये गृह मध्ये सकल दोष भूत प्रेत पिशाचादी दोष. हा ना सर,
सगळं आणायचं सगळं. तो कुकर मधला सगळं
ते टोपली आहे ना आपण ती आणलेली टोपली.
ते टोपलं ना, ते सूप टोपलं, ते सगळं घेऊन ये.
नाही, सूप पण ते राहू द्या तिथं, फक्त टोपली इकडे आणा.
तर सकाळी सकाळी असा मस्त असा पोह्यांचा नाश्ता बनवलेला आहे.
पाणी सोडून द्या.
आणि दुपारी करणार आपली भाजीला सुरुवात. आणि पप्पू तिकडे बसलाय निवांत. येऊ द्या युट्यूबला, चमकू द्या. काय मग चमका तुम्ही, दर कार्यक्रमाला तुम्हीच राहते.
अक्षरां समर्पयामि. फुलवा पुष्पाणि प्रतिक्रियतां. त्या शस्त्राला गंध लावा. ओम शस्त्रदेवताभ्यो नमः. खड्गं चक्रगदे च मृगाचूलं गुलाल वा. ओम अभिरंज गुलालंच गुलाल वा.
गुलाल
इकडे लक्ष द्या पूजेकडे. ओम गुलालं अर्पयामि. देवतां नामते फुलवा पुष्पाणि प्रतिक्रियतां पुष्पाणि सुपुष्पं अर्पयामि. आता तुम्ही ना गुडघ्यावर बसायचं एका हनुमान बैठक वीरासन करायचं.
बर, एका गुडघ्यावर.
हनुमान बैठक
एका एका हा
पाय वरती करायचं. हा असा. त्याच्यानंतर तुम्ही उभे राहा. स्त्रियांनी पाहू नका त्याला मारताना, डोळे झाकून घ्यायचे.
पाहू पाहू नका हे पाहतो. डोळे झाकून घे, डोळे झाकून घे, डोळे झाकून घ्या म्हणते.
तुम्ही ते शस्त्र हातामध्ये घ्यायचं,
ते डोळे झाकून घ्या, डोळे झाकून.
ते झटकून टाका, सगळं झटकून टाका.
ताई तू ताई तू नको.
ए बघू नका रे, बघू नको.
हे बघा, असं व्यवस्थित नेम धरून घ्यायचं आणि ओम फट स्वाहा म्हटलं का घाव घालायचा. हा, ओम फट स्वाहा म्हटलं.
फुल काढायचं का?
थोडा पुढं घ्या माझ्यावर, पूर्ण दाखवा.
फुल काढायचं.
हा
फुल काढायचं.
हा फुल काढून ठेवा, फुल का काढून ठेवा.
नाही नाही, फुलावच मार.
ओम नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः.
महादेवे शिवाय सततं नमः.
डोळे झाकून घ्या. ओम नमः प्रकृते भद्राये नियता प्रगता स्वदा. ओम फट स्वाहा. वा, केक कापला.
ओम सरदाय नमः, इंद्राय नमः, इंद्राय श्रीकुलदेवताभ्यो नमः. दिशं लक्षबलं लक्ष मम यजमानस्य सकलकुटुम्बस्याभिधैन्द्राय करदाराय देवताय नमः. पार्थिव पार्थिवमाचमनीयं पंचमृत्वा पंचामृतस्नानं पयश मे रसज मे घृतच मे मधुच मे दुग्धच मे समेत मे. वन्दे पृथिवी शान्तिरापः शान्तिरो.
चौकट पाहून टाक. फायनली आपला प्रसाद तयार झालेला आहे.
सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः.
मस्त असा प्रसाद बनवलाय आपण बाहेर.
चन्दनं समर्पयामि. गन्धर्वाणां दुरादशां यूनां दामि भवे श्रियं. चन्दनस्य परिलङ्कारार्थे अक्षरां समर्पयामि. अक्षरान्तरेण देवतानां तुम्ही हळदी कुंकुमा कुंकुमा हरिद्रां वेतवर्णा च सर्वसौभाग्यदायिनी हरिद्रेणाक्षदा देवी कुरु मोकळं करू थोडंसं. ओम वासपुरुषाय नमो नमः. तुम्ही हळदी कुंकुमा ऐरिवा भोगैर्प्रतेति बाहुञ्जाय एतं परिपादमाना वास्तग्नो विश्वावयुनानि विद्वां पुमान् पुमाकुसं परिपातु विश्वदा नानाविध विश्वाणराज्ञालोकभण च पुष्पाणि.
वाळू वाळू. हम्म. इकडे अजून इकडे
त्यांच्या खेटून उभे राहा ना तिथं.
नाव घेतलं कोणी? कोणी घेतलं?
काहीतरी काहीतरी घ्या.
घ्या नाव घ्या.
घ्या ना.
मोबाईल मध्ये नका बघू. आवर कशा विमानात नेलं काय?
म्हाताऱ्या माणसांनी
त्या काळे पाहुण्याला बोला ना प्रसाद घ्यायला. ओ त्यांना गाला दिला प्रसाद तुम्ही गुरु जोडीनं प्रसाद द्यायचा. हा उठून नका देऊ आता त्यांना.
दाक्षिण कुठे ते? तिकडं पण घे.
दक्षिणा तिकडे ठेवायची ते तिकडे.
तिकडं पण घे.
या ठिकाणी ना भार्गवचा बर्थडे आणि आता चालू आहे त्याचं औक्षण करायचं काम. आली हाय. तर अशीच आता मस्त आता मेकअप करून झालेला आहे.
भार्गवचा बर्थडे ना, पैसेच टाकते आता आपण, कुठं ड्रेस नाही घेतला.
हा चाल, त्यांची मेंबर आहे बाकी. धर.
अरे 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 लागत आहे त्याचं.
झालं, संपला.
पैसे इकडे पाठी मागे ठेवा, जाळ तिकडे जाळा करून टाकू. झाले पाच झाले आता, पाच झाले.
काय भाग्यवान आहे बामणाच्या हातातच लगेच झालं.
तुम्ही घाला ना कपडे बिपडे आता, असं कवर हिंडायचे नाही ना. आता फक्त गिफ्ट द्या, दोन हजाराच्या नोटा दे लगेच. बघा तुमच्या याच्यावर कधी काय करायचं.
परत टाइम नाही भेटायचा, घ्या करून.
पोरं आहेत सगळे आपले पोरं आहेत.
आहे सगळे.
त्या दिवशीच गिफ्ट घेईल त्याला मावशीनं मोठ्या. दुपारचे बारा वाजले आणि ताई आता शिकाली, लोक जेवण करून निघून गेले.
हा, मी तर आज स्वयंपाकच चालू आहे.
हा
आम्हाला आणलं मग आवरून आता हिरामाळी यायचं म्हणलं.
सगळं करून आले ना आता.
हा, पोरं या केलंच आहे ना भाऊ.
पोरं कधी येणार आहे?
आता मावारचं पोरग नाही काम आवरायला, मावारचं पोरग ठेवले ना मा काम आवरायला.
नाही दा लहान लहान जाय मग होई आता भांडे घासू लाग लवकर जाय.
त्यासाठी आठ दिवसातच पाठवलं. हा का?
हा तर इथं दीदीचा मस्त असा मेकअप झालाय.
चित्रा मॅडमने केला.
हो का? आणि इथं आता अशी जाऊन सुरुवात आहे. तर
मेकअप केला मी, हेअरस्टाईल तिथं.
हा का मेकअप तूच केलाय का?
हम्म.
बस जमतं रे तुला पण चांगल्यापैकी.
थोडं हे आहे, थोडं गेलं.
आणि इकडं आता ए
वीरा आता झोपेतून उठली आणि आता वीराचं आवरायचं, सगळे आवरून तयार झाले. अगं तर सगळ्यांचे आवरून रेडी झाले. प्रियंका सपनाने आज प्रोफेशनल मेकअप करून घेतलाय,
कसा मेकअप केलाय मग माझ्या मैत्रिणीने केलाय.
अरे काय हुआ दादू, मी कवाची म्हणते दादू बघ.
मस्त केलाय. सपनाच्या मैत्रिणीने केलाय दोघींचा.
माझी मैत्रीण सहा वाजताच उठवायला आली मला, उठ लवकर मेकअप कर.
सपनाची मजा झाली बाई. मी नाही केला आज मेकअप, मी या दोघींनीच केलाय, तिघींनी केलाय.
तू पण केलाय.
मी माझा माझा सिम्पल केलाय. <laughs> हेअरस्टाईल घेतली करून तिच्याकडून. आणि आता छोट्या ननंदबाई कधी येते काय माहित. <laughs> आहे ना आपल्या रूपाताई.
लांब आहे थोडं, मी जवळ आहे त्याच्यामुळे आले लवकर.
आणि माझ्या आत्या पण आलेली आहे. हम्म
तुमच्या आत्या आहे का या?
ती खालीच नाही आली ना अजून.
कुठे आहे त्या? कोणत्या गावात? नान्नजच्या आहे का?
मस्त मेकअप झालाय बाई पोरींचा.
नान्नजला कोणत्या आहे? गर्दी नान्नजचे मला जाव आहे ना, अं, कैलास भास्करच्या.
आणि आता भरपूर असा पाऊस सुरू झालाय सकाळ सकाळी आज.
सप्त्याला जेवायला मंडप घालेले का?
आणि इकडं सगळी जेवणाची तयारी झालेली आहे, जिलेबी वगैरे तयार करून झालेली आहे.
का राजा जेवायला मंडप घालेले सप्त्याला बाजार थोडं.
काळे पाहुणे जिलेबी गोड आहे का बघा बरं, गोड आहे का? आणि पाऊस पण मुसळधार पाऊस चालू आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. हो खाली का? गोड आहे का? गोड आहे का? नाही ना वीरा आज लय त्रास देते, आज नुसती ही कपडेच घालून राहिली ती, हे घालायचे.
हा, हे घालायचे, हे हे कपडे घालायचे, हे घालायचे तुला, ते काढायचे, हा हे घालायचे का आम्हाला?
घाल मग.
हा ये
कशी करते कशी करते
हातात घेऊ राहील बस.
ये हातात दाखवते मम्मीला, हे घालायचे.
कोण आहे बाई?
हा पप्पा
पप्पा आले पाहिजे तुझे?
आत्याला तो ना दातच खाती,
पप्पा
हा, नाही ती रडत होती मग
आत्याला नुसती वटच सांगितली.
नागपुडे पाय, नागपुडे पाय.
काय पप्पा आले पाहिजे तुझे?
पिलू माझी सोनपली ती बुबू
चन चन
कामाला काय सवड व्हायना तिला पाहा लागेल.
डबू
दिनाच्या, चन दिनाचे हे कपडे घालायचे, मम्माला दाखवती. हा हे घालायचे बघ, हे घालायचे, हे घालायचे बघ, हे घालायचे.
मी घालू मग.
हा हा आजीने घेतलेले घालायचे बाबूला, देते इकडं.
हा झाला.
घालीन का कर करी रडन.
हा ती जरी केलं कर, मी बरोबर तिला लागला होती.
तर ना आज वीरानी ना तिच्या मम्मीला लय वैताग दिलाय. मम्मी आज तिची जरा जास्तच लोड आलाय मम्मीला. ए बाबडे, मम्मीला काऊन त्रास देते ग? हा मम्मीला त्रास देते तू? ओ त्रास देती. आणि आत्या बशी गप बसली आता आत्याच्या पुढं. हा भामट दोनच मिनिटं गप बसत ती.
ती दोनच मिनिटं गप्प बसत.
हे
का काय म्हणतो पप्पा? काय रडते तू? लय ताण देती का? घे खेळाय, घे घे खेळा.
बाई का चल झोपू आपण, तिला लय झोप आलेली वाटतं.
हम्म.
परी आली आमची, परी परी आली, परी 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 टिकडी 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 टिकडी. नवली बाई आली, नवली बाई. चलो चलो चलो. ऐसे कशी काय काय झालं? काय तुला आमंत्रण वेगळं द्यायचंय काय? चला पंगत बसली घरची, घरची पंगत बसलेली जेवाय. अरे मम्मी काय करते तिकडे बापड? ए मम्मी काय करते? मम्मी काय करते? हा फार ते तुझ्या चेहऱ्यावरला तुझ्या चेहऱ्यावरला ट्रेस बघून ती आणखी रडू राहील. चमचा ना कमी कमी थोडस मापातच बर. दोन त्या टेपलं आहे बघ तिथं. लय भूक लागली काय नाही सूर्याखाला लगेच सुरू.
पापड पापड पापड
ए बघ ना बाहेर बघ ना वातावरण असं कस काय. ए भाजी भाजी कस काय?
सासूची सेवा केली तर
भाजी टेस्ट केली का? भाजी कस काय? आता कशी भाजी?
सासू पाहिला आजत नाही, आधीच जावायला पाणी
हा
पाच सांगितलं.
पाजू राहिली.
विरा काय रे विरा आपण काय दिसतोय? छान छान दिसतोय.
हा वटावळी ती.
म्वा. म्वा. मूडच गेलेलं तिचं. बळच ती आता. गुरु आपल्या गावातलेच होत सगळे. हा हा ना, तुमच्या गावातली अशी पूजा नाही मांडणार का? बरं असं इथं उभे राहा मग, इकडे उभे राहा.
हा
या ना इकडून, बाकीचे उभे राहा शेजारी बा तिकडून उभे राहा.
सगळ्यांना उभे राहायला तुम्ही जा, मी
या ना, या इकडे, इकडून
राहा सगळे उभे राहा.
या तुम्ही, या दिसतंय.
घ्या सगळे.
या दिसतंय ना?
हा लिस्ट. थांबा थांबा.
हे ते ती हे झालं, पेटलं गेलं ते. धर.
हा इथं इथे या ना. इथे सेपरेट दोन्ही पण आहे, म्हणजे ज्याला जसं पाहिजे तसं.
नाही नाही, नको, देऊन टाक तशी तशीच
हे कशाला आणायचं तुम्ही?
देऊन टाक तशीच, ती नका घालू ठेवून.
बाळाची
ओळखलं का तू? नाही नाही तिला तसं नाही. ती ही आहे का? हा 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 मोहनाची मम्मी. हा आणि ते पप्पा आहे, कुठे गेले ते मग? हा ते पप्पा आहे. हा धर.
म्हणजे याची आत्या आहे का? यांची ननंदबाई या.
समनापूरच्या आत्याची ननंदबाई.
आत्या आहे का? हा, ओळख.
एकदा पाहिलं ओळखेच माणूस बरोबर.
तिच्या चेहऱ्यावरूनच ओळखू आलं तिला.
त्या दिवशी आलते ना
इकडे इकडे इकडं इकडे वीराला इकडं आणि इकडे इकडं थांब ना, हे इकडं हिच्याकडं. बर जा मग, जा मग
जा जा, कोणाला वर जायचं जा.
या.
तर प्रियांका ते आले आताशी, आत्या आली आहे आणि सविता ताई पण आले आताच. मामा बसले, मामाचे मित्र आहे.
म्हातारीला उचलून घ्या रे कोणी, सासूबाईला तुमच्या.
हा आता सुरेखा ताईच्या सासूबाई आहे, सासूबाई ते आल्या,
सुरेखाच्या सासू
ननंदबाई पण आल्या त्यांच्या, सुरेखा ताईच्या
म्हातारी
दोन्ही नंदा आल्या.
बारकी पोरगी ना, तिची गुण म्हणजे इतकी भारी आहे ना, पूजा चालू असताना ना ती पोर उशीक सुद्धा रडली नाही. ताईच्या पोराचं आणि सपना खायला.
जवळच आहे त्याच्यामुळे, जवळच आहे त्याच्यामुळे लवकर आल्या काय नाही.
चुकवला ना रस्ता त्याच्यामुळं. हो, म्हटलं नको लेकी जावायला डिस्टर्ब व्हायला काहीतरी.
हा ना,
जा. हा?
मला तो आजीचा फोन आता आला होता.
अहो नाईट केलेली त्याला झोपच सुधरायला.
नाही तो म्हणे येणार आहे, मग आता कधी येतोय मी बघतो ना.
नाही नाही, आणि लहान जावई कुठे?
लहान जावाई
लहान आहे जावई अजून आलेच नाही.
नाही
नाही घरचे
कोण
लेक बी नाही, जावई बी नाही.
नाही, ते त्यांच्या गाडीवर असते राहुल आणि ते कुठे आहे मग?
कोण आले ना वरती प्रियांका बसली.
कुठे?
राहुल कुठे आहे ना?
राहुल कुठे आहे पण?
वरती आहे का?
राहुलचा नाही माहित.
राहुल राहुल नाही
राव वरती प्रियांका आहे. राहुल
नाही अजून राहुल नाही आला.
हा ना,
नाही
राहुल नाही यायला वाटतं.
मग प्रियांका कोणासोबत आले?
ते गाडी नाही येईल का टेम्पो?
तुझ्याकडे राहुल आणि ती वरती आहे का दीदी पण?
नाही राहुल नाही वरती, दीदी वरती.
मग आता घेते लहान जावई.
हा राहू राहू त्याच्यातच राहू दे, काही नाही. धर.
दीदी वरती आहे का?
हा इथं वर आहे.
बाळ तुमचं?
बाळ हे कुठे हिंडत आहे कोणा तरी संग.
हा.
जावायची सोय काय नाही. शूटिंग चालू. हा इकडे पाठीमागं बरं. हॅलो, हा कुठे? हा कोळपेवाडीत आल्यानंतर आहे का? हा शहारास कोळपेवाडीत आल्या यायच्या अगोदर एक चौक फुलला लागला, तिथे शहारास टर्न मारायचा. हा तू कोणत्या बाजून आलाय? हा कुठे?
कारण आमचं बी वर्ष राहत नाही ना शनिवारी आमच्या चुलत भावाचं.
संपता काय डबल जेवायचं त्याला काय होतं?
मामा इकडे बघ. व्हिडिओ चालू आहे. तन्मयला घेऊन यायचं. तो आजारी पडला. राग बरं का? हा हा.
हम्म काय हा हा
सासूबाई आता शिका आल्या थोडं थोडं खाना. हा हा ना, आज झालं ताट रिकामं झालं आणि मी शेवटला आलो असं झालं. आणू का थोडं माझ्या हाताने? बरं व्यवस्थित झालं का जेवण?
छान जेवण, छान सगळं छान.
किरण शेट आले भाऊ. नीलम एवढं लवकर का आले यायचं? ते जागरणाच्या हिशोबाने आले काय रे भाऊ?
खूप खूप अभिनंदन. बरेच पैसे पाण्यात घातले तुम्ही.
यांनी आम्हाला चांगलेच पैसे पाण्यात घालायला प्रोत्साहन दिलं. आम्ही चांगले ओतले नुसते पाण्यासारखे.
बरं
आओ मुबारक भाई,
बरं, अभिनंदन.
फोटो घ्या.
नवीन घरात तुम्हाला सुख, शांती, समाधान सगळं लाभो. अं, अजून पेमेंटचे हप्ता वाढला पाहिजे तुमचा. नाही, आता हॉटेल चालू करायचे, बंगला नाही करायचा.
बर,
चला.
वीराची मस्ती घे ना. ये इकडे रे आर्चू, एक फोटो घे आमचा, एक फोटो घे. हा व्हिडिओ चालू आहे इकडे ना.
ती जाईन खाली.
इथे ना फक्त क्लिक करायचा, फोटो काढायचा. व्हिडिओ पण चालू आहे, फक्त इथं व्हाईट याच्यावर क्लिक करायचं.
येत आहे चला.
त्याच्यावर क्लिक करा व्हाईट याच्यावर. ओके.
काय
ती राहत नाही हो, तिला काय झालं काय? चल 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 मम्मा का जायचं? चल इकडे इकडे चल वीरा, चल
आमची मावशी का जाय ना.
चल चल ना, मी तुला फिरायला
आज वीरा काय राही ना.
अगं पैसे घेतले
का मग काय काय झालं काय?
बोल बोल बोल. गेला हात.
हा तोंडात घालून दिला का रडत नाही. तोंडात घालते ना त्याच्यामुळं नको म्हणलं का मग रडत नाही.
हा.
आता आलं माझ्या बरं का लगेच.
तर मिस्टरांचे आता जीवलग मित्र आले.
नन्नवरे शेठ. आणि इथं इथं लिहिलेलं आहे वजन
वजन कमी करा, वाढवा.
वेट लॉस
कमी करा वाढवा, कसे ते
वाढवायसाठी पण आहे का?
मग सर्वांसाठी सर्वांसाठी
मला विचारा आणि कसे कमी करायचे यांना विचारा.
विचारा.
नन्नवरे. आणि हे खास आहे ना वेट लॉसचे कोच आहे बरं का.
हम्म. हा का?
हा वेट लॉस कोणत्या कंपनीचे रे?
Herbal life.
Herbal मध्ये, Herbal life कंपनीचे.
Herbal life.
मला पण लय वेळेस म्हणले, पण माझं तसंच सहा किलो कमी झालंय. याच्याकडे केले आणखी दहा किलो कमी व्हायचं नको, हाडकं दिसायचं त्याच्यापेक्षा असंच बरं आहे. आता मापात आहे का नाही? कुठं काय आहे का ढेर काही दिसतंय
कुठं काय?
हम्म.
का हो? दिसतंय का आता काही सेफ मध्ये?
वहिनी पण आलेले आहे.
तुम्ही जर माय आहे ना एक वर्ष अगोदर जर बघितलं असते ना तुम्हाला
हा,
त्या दिवशी
काय.
माझे माझे कोच आहे हे, माझे कोच आहे.
आले होते आणि आम्ही संगमनेरला गेलो होतो.
हा का तुमचे कोच आहे का?
हम्म. हम्म. त्यांनी तेवीस किलो वजन कमी केलेलं आहे.
किती
तुम्हाला गरज नव्हती पण तुम्ही विनाकारण कमी करत बसले.
नाही हो, होते गरज.
नाही ते करावं लागतं
हम्म. कसे सुधरून दिसले.
तसं कंपनीमध्ये ऍड हे नाही होत ना, ऍडमिशन नाही होत.
हा का?
वजन कमी करा मग ऍडमिशन.
हम्म, असं काय असेल.
एक मिनिट. राम.
भेटून घ्या.
मग बाबा चार एक महिने झाले भेट नाही माहिती का?
भेटी गाठी नाही होती आता.
त्या दिवशी आलो तुम्ही भेटले.
त्या दिवशी चालू चालू भेट झाली कुठे अनुष्काला घ्यायला आलो तेव्हा भेटलो, त्याच्यावर कुठे भेट झाली?
हा, तेव्हा तिथं मालदार रोडला भेटला होता तुम्ही त्यावेळेस.
हा
त्या दिवशी भेटले नाही परत.
कुठं
इथं आलो आपण तेव्हा.
ते तिकडे संगमनेरला गेलो.
मग मोबाईल मध्ये बघितलं ना तुम्ही?
Video call.
नाही, ही मग त्याच्यामुळे आज गळा भेट घेतली ना. चल वरती चल चल. तर फायनली आज मस्त असं कार्यक्रम झालाय आमचा आणि आता बाहेरून मस्त असा लुक दिसतोय बंगल्याचा, तुम्ही बघू शकता. हा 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 भारी
का?
हरियाली दिसते हा सगळी.
नाही.
तर आज आहे ना भार्गवचा बर्थडे आणि आज अर्धीच गर्दी आहे सगळी. <laughs> घे दे, घाला घाला त्याला, खाऊ घाला खाऊ घाला, रडू राहिला, खाऊ घाला, घाला तोंडात, हा घाला घाला घाला,
खा खा.
गोड लागलं का?
याला द्या याला द्या याला द्या याला द्या याला याला, अहो दोन्हीला घाला,
कानात नाही वरडून त्याच्या.
घाल रे दोन्हीला घाल, ते रडत आहे. हा बस बस बस.
घे.
हा, आता घे केक घे जा. आता केक खा.
हा, खातो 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 खातो, लय हुशार आहे तो. हळूहळू लाग त्याला, घाई नाही लागत.
आता एक फोटो काढा आमचा.
चला रे, घ्या पुढे एक एक जण टप हळूहळूच घ्या जरा, त्याला रडू नका.
रडू नका फक्त.
बस बस, थोडं तोंडाला लाव. हा.
आजीच्या हातचं खातो. बाबाचं बोट खाऊ नको.
मग केक द्या, केक द्या.
केक द्या, केक द्या.
अरे लय र- रडायला लावलं ते खालचे.
किती छान आहे, छान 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 छान.
हा, कडक कडक आवडलं, कडक मावशीनं दिली. त्याला दे ना, त्याला दे, त्याला दे. तो तिकडून बघतोय बघ.
त्याला द्या.
देवांश तर राहिला बाबा.
देवांचा पहिला बर्थडे.
त्या तोंडात आहे ना, तोंडात आहे. हा, तोंडात आहे, आहे सांगतो.
आधी देवांचा बर्थडे.
हॅपी बर्थडे बोलले का नाही कुणी? आणि मग बोला ना, कापा एकदा.
बोला ना केक म्हणा.
या इकडे. Happy birthday. ए हॅपी बर्थडे बोला. ए happy birthday Devansh, happy birthday Devansh, happy birthday Devansh. Okay, चला.
तर घरभरणीचा हा एवढाच व्हिडिओ शूट होता, तर तुम्हाला एवढाच बघायला भेटेल. आणि यापुढे अ, जागरण गोंधळचा कार्यक्रम होता, तर त्या तो व्हिडिओ पुढे येईल याच्या, तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ इथेच एंड होतो. Thank you.